नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे Krishi Mitra या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामाला सुरुवात झाली आणि रब्बी हंगामामध्ये कमी पाण्यामध्ये येणारं पीक कुठलं तर सर्वांना माहिती आहे की हरभरा पीक. आणि या हरभरा पिकाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कमी पाण्यामध्ये योग्य पेरणीची वेळ आणि योग्य व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला जे हरभरा पीक आहे या हरभरा पिकातून उत्पादन आणि जो आर्थिक नफा आहे तो आर्थिक नफा दुप्पट करता येतो. अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ आहे. कशा पद्धतीनं आपल्याला आपलं हरभरा पिकाचं उत्पादन आहे ते उत्पादन वाढवता येईल, उत्पादकता वाढवता येईल आणि कमी खर्चामध्ये वाढवता येईल. कारण अलीकडे जर बघितलं तर भाजीपाल्याचा जर बघितलं तर भाजीपाल्यामध्ये जे बाजारभाव आहे ते बाजारभाव नाही आणि एक हमीभाव या हरभऱ्याला असतो. आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता असते रब्बी हंगामामध्ये, बऱ्याच ठिकाणी पाणी कमी असतं आणि कमी पाण्यामध्ये कशा पद्धतीनं हरभऱ्याचं उत्पादन घेता येईल याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा हे एक वेगळं पीक आहे. हरभरा पीक म्हणलं की आपल्याला बऱ्याच वेळेस आठवतं की मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये घेतलं जातं, पण असं काही नाही आहे की बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे किंवा ज्या ठिकाणी मुरमाड जमीन आहे, हलकी जमीन आहे, अशा जमिनीमध्ये हरभऱ्याचं सुद्धा उत्पादन घेता येतं, चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेता येतं. साधारणपणे पंधरा वीस क्विंटलपर्यंत आपल्याला प्रति हेक्टरी उत्पादन निघतं आणि त्याच्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीनं नफा मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, हरभरा लागवड करतात त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जमिनीची निवड. जमीन हलकी असावी हरभऱ्यासाठी. त्याच्यानंतर जमिनीचा जे पाणी आहे ते पाण्याचा निचरा होणारी असावी. याचं कारण असं की पाण्याचा निचरा होणारी जमीन का असावी, तर जमिनीतून पाणी ते पाणी निसरून गेलं तर हरभऱ्याचं जे मररोग आहे तो मररोग येत नाही, मुळकूज आहे ते मुळकूज होत नाही, जे विल्टिंग म्हणतो आपण त्याला, तर ती विल्टिंग होत नाही आणि मुळं सडत नाही. कारण हरभरा पीक हे पाण्याला फार सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळं पाण्याचा निचरा होणारी हलकी थोडीशी काळी जमीन असली तरी चालतं आणि त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन येतं. जमीन निवडल्यानंतर येतं नांगरट करावी, काय करावं, कुळव द्यावे. एक नांग एक नांगरट आणि एक कुळवाची पाळी असली का एवढं सफिशियंट झालं. त्याच्यानंतर जे जमीन आहे ती जमीन तयार केल्यानंतर साधारणपणे ही जी हरभऱ्याची पेरणी किंवा हरभऱ्याची लागवड, ही लागवड कधी करावी, तर शेतकरी बंधूंनो, ऑक्टोबर दिवाळी झाल्यानंतर जेव्हा थंडीला सुरुवात होते त्याच्यानंतर, आता हे सगळं थंडीतलं पीक आहे आणि त्याच्यामुळं थंडी महत्त्वाची या पिकाला, तर त्याच्यानंतर ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान आपण हरभरा पिकाची जी लागवड आहे ती लागवड करू शकतो किंवा हरभरा पिकाची पेरणी आहे ती पेरणी करू शकतो. आता पेरणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं वाणांची निवड. वाणांमध्ये त्याच्यामध्ये विजय, विराट, दिग्विजय असे अनेक प्रकारचे वाण बाजारामध्ये आहेत. तर वाण निवडल्यानंतर साधारणपणे पेरणी करतोय का लागवड करतोय याच्यावरती जे बियाणं आहे त्या बियाणाचा सीड रेट किंवा जे किती बियाणं लागतं हे त्याच्यावरती अवलंबून असतं. आता याच्यामध्ये बियाणाची निवड केली, वाणाची निवड केली, आपल्याला साधारणपणे जे बियाणं निवडलेलं आहे या बियाणावरती काहीतरी प्रक्रिया करणं गरजेचं आहे, ज्याला आपण बीज प्रक्रिया म्हणतो, ती बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. याचं कारण असं की जेव्हा जमिनीमध्ये बियाणं टाकणार आहे, त्या बियाणं टाकल्यानंतर त्याच्यावरती बुरशीचा अटॅक होऊ शकतो आणि आपलं जे उतार आहे तो उतार कमी होऊ शकतो किंवा उतरून आल्यानंतर हरभरा त्याची मर होऊ शकते. याच्यासाठी जर आपण एखादं रासायनिक रासायनिकमध्ये तुम्ही कार्बेन्डाझिम वापरू शकता, बियाणाला चोळून मग पेरणी करू शकता किंवा ट्रायकोडर्मासारखी सुद्धा जी बीज प्रक्रिया आहे त्या ट्रायकोडर्माची सुद्धा बीज प्रक्रिया करू शकता. त्याच्यानंतर एखादं साधं बुरशीनाशक जरी घेतलं कॉन्टॅक्ट फंजीसाईड, तर हे कॉन्टॅक्ट फंजीसाईड बियाणाला चोळून तुम्ही जर पेरणी केली तरी आपल्याला याच्यातून काय होतं, चांगला फायदा होऊ शकतो. तर याचं सांगण्याचं कारण असं की आपण हे जर सुरुवातीपासूनच जर बघितलं, सुरुवातीपासूनच याची जर काळजी घेतली तर आपल्याला नक्कीच हरभरा उत्पादनामध्ये वाढ होईल. आता याच्यामध्ये वाढ होत असताना आपण जी पेरणी आहे किंवा लागवड आहे, ही लागवड करत असताना अंतर किती असावं, तर जे पेरतो आपण त्या दोन जे रो आहेत त्या दोन रोमधलं साधारणपणे तीस ते चाळीस सेंटीमीटर, जास्तीत जास्त पंचेचाळीस सेंटीमीटरचं अंतर असावं. आणि जे दोन रोप आहे ह्या दोन रोपामध्ये दहा ते बारा सेंटीमीटरचं अंतर असलं की योग्य बियाणं त्या प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी किंवा जे आपलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रानुसार जातं आणि त्याच्यानुसार उत्पादनामध्ये वाढ होते. जर जास्त दाट हरभरा झाला तर त्याला घाट पडते. घाट पडते म्हणजे घाट लागतं त्याला, शेंगा लागतात, शेंगा किंवा काही भागामध्ये आमच्या भागामध्ये घाटे म्हणतात, घाटे लागतात परंतु ते घाटे भरत नाही. त्याच्यामुळं हरभऱ्याचा फुटवा होणं गरजेचं असतं आणि फुटवा झाल्यानंतर त्याला जास्तीत जास्त घाट होत असते. आता याच्यामध्ये पेरणी करत असताना बरेच शेतकरी बांधव विचारतात खतं टाकायचे का, तर हरभऱ्याला जास्तीत जास्त खतं टाकायची गरज नाही. अगोदरचं कुठलं पीक घेतलेलं आहे त्याचा बिमोड कोणता आहे याच्यावरती पुढच्या खतांचे डिपेंड आहे. पण साधारणपणे सर्वसाधारणपणे मी आपल्याला ढोबळमानाने सांगेल की साधारणपणे एक तीस पस्तीस चाळीस किंवा पन्नास किलोपर्यंत डी ए पी वापरू शकता. डी ए पी वापरा, त्याच्यामध्ये युरिया वापरू नका, कारण जे हरभरा पीक आहे हे हरभरा पीक हे स्वतःच नत्र स्थिरीकरण करत असतं. कारण हरभरा जर आपण उपटून बघितला त्याच्या मुळावरती गाठी असतात आणि ते नायट्रोजन फिक्सेशनचं काम करत असतात. त्याच्यामुळं हरभऱ्याला कधीही युरिया देऊ नका, ही आपली क-, आपल्याला कळकळीची विनंती आहे. युरिया वापरू नका. अं, लागवडीच्या अगोदर आपण शेणखत कंपोस्ट खत वापरलं तर बेटर राहील, पण चांगलं कुजलेलं असावं, ते पण चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये मिक्स करावं, नंतर पेरणी करावी. अ, त्याच्यामध्ये, अ, हे जे आहे, अ, हे, अ, डी ए पी सांगितलेलं साधारणपणे पन्नास किलो, अ, प्रति एकरी आपण डी ए पी वापरू शकता. पन्नास किलो डी ए पी वापरल्यानंतर त्याच्यामध्ये सल्फर साधारणपणे पाच ते सहा किलो सल्फर आपण त्याच्यामध्ये जर वापरलं तर आपल्याला जी हरभऱ्याची उत्पादकता आहे आणि जे घाट आहे ते घाट भरभरून, म्हणजे जे घाटातला जो दाणा असतो तो भरून येतो. जे दोन दाणे असतील किंवा तीन दाणे असतात, काही घाटांमध्ये साधारणपणे दोन दाणे असतात किंवा एक एक दाणा असतो, तर तो भरण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करतं. सल्फर हे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतं, बुरशीन बुरशींचा अटॅकसुद्धा मुळावरती होऊ शकत होऊ देत नाही आणि झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळं जे अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य मुळांद्वारे जास्तीत जास्त होतं. याच्यामुळं काय होतं की आपल्याला घाटं जास्त भरतं, उत्पादन जास्तीत जास्त निघतं, जास्तीत जास्त घाट्यांची संख्या लागते. आता हे झालं खताचं व्यवस्थापन. तण व्यवस्थापन करत असताना साधारणपणे पंचवीस तीस दिवसांनी जर तण दिसत असेल, एक तर सुरुवातीला जमीन ओली करायची, जमिनीमध्ये ओलावा असावा, जमिनीमध्ये ओलावा असल्यानंतरच पेरणी करावी, हे बेस्ट पर्याय असतो. ओलावा असताना पेरणी केली किंवा अगोदर पाणी दिलं आणि पाणी देऊन तण उतरून आलं, त्याला एक पाळी घालायची, नंतर पेरणी केली तर तणाचं व्यवस्थापन आपल्याला तिथंच करता येतं. हे हाही त्याच्यामधला एक बेस्ट पर्याय आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. म्हणजे पुढची जी खुरपणी ती खुरपणी टाळते. जर असं झालं नसेल तर आपण काय करू शकता की साधारणपणे हरभरा पेरणीनंतर पंचवीस तीस दिवसानंतर जे गवत आलेलं आहे ते गवत गवत फक्त उपटून घेऊ शकता. ते खर्चिक काम आहे थोडंसं, म्हणून सुरुवातीला जर त्याची काळजी घेतली तर आपल्याला त्याचा फायदा होतो. तण व्यवस्थापन झालं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो पाणी व्यवस्थापनाचा. पाणी व्यवस्थापन करत असताना हरभऱ्यामध्ये साधारणपणे एक ते दोन पाणी असावे. पहिलं पाणी हे जमीन ओली करून पेरणी करून द्यायची. जमिनीत चांगला ओलावा असताना जर पेरणी केली तर तुम्हाला फुलं येईपर्यंत पाण्याची गरज लागत नाही. आणि त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न येतो तो पुढचं पाणी कधी द्यायचं, तर त्याच्यानंतर जेव्हा फुलावरा लागतो हरभऱ्याला, फुलं येतात किंवा घाटं भरण्याची जी वेळ असते त्यावेळी जर ताण पडला तर त्यावेळेस एक साधारणपणे वरच्यावर पाणी द्यायचे. पहिलं पाणी एक चांगलं द्यायचं जमिनीला, दुसरं पाणी अगदी वरच्यावर द्यायचं जेणेकरून फक्त मुळांपर्यंत ते पाणी पोहोचल. आणि अशा पद्धतीनं हे दोन पाण्यामध्ये हरभरा पीक निघून येतं. या पद्धतीनं जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला काय होईल की हरभरे त्या हरभऱ्याचे जे फांद्यांची संख्या आहे ती फांद्यांची संख्या जास्तीत जास्त फुटेल. फांद्यांची संख्या फुटली की प्रति फांदी घाट्यांची संख्या जास्त लागेल. त्याच्यासाठी योग्य वाणाचे वाणाची निवड, योग्य वेळी त्याचं पेरणी आणि त्याला पाण्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं. आता गा हरभऱ्यामध्ये एक घाट जे लागतो किंवा जी शेंग लागते, घाट लागते, त्या घाटाला आळीचा एक प्रादुर्भाव होत असतो. साधारणपणे एक साधं एखादं कुठलंही कीटकनाशक फवारलं का त्याचं नियंत्रण करता येतं. एक ते दोन फवारण्या घेतल्या आणि एक खुरपणी आणि साधारणपणे या बाबतीमध्ये जर योग्य व्यवस्थापन योग्य वेळी जर केलं तर हरभऱ्याच्या पिकातून सुद्धा आपल्याला चांगला नफा मिळवून देतो. या पद्धतीनं चांगलं वाण निवडा, बीज प्रक्रिया करा, कमीत कमी पाण्यावरती कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्या आणि हरभरा पिकातून सुद्धा आपण चांग जास्त उत्पादन उत्पादकता वाढू शकतो, उत्पादन वाढू शकतो आणि त्याच्यातून सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त आर्थिक नफा होऊ शकतो. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्याला काही शंका असतील तर शंकासुद्धा कमेंटमध्ये करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.